आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सोमवार. आज अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांचे सरसकट तीन लाख रुपयेपर्यंतचे कर्ज माफ करण्याची घोषणा केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आज सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही घोषणा केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी आपल्या चोवीस जिल्ह्यातील कर्जमाफी केलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आहे का तो नीट बघा. जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे सोमवार. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना आनंदाची बातमी जाहीर करण्यात आलेली आहे, ती म्हणजे कर्जमाफी योजनाची. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर महाराष्ट्रातील अठरा लाख शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचे जाहीर केलेले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यापैकी चोवीस जिल्हे निवडले आहेत. तर या चोवीस जिल्ह्यामध्ये काही जिल्ह्यात दोन लाख रुपये कर्ज माफ झाले आहे, तर काही जिल्ह्यात तीन लाख रुपये कर्ज माफ झालेले आहे. हे टप्प्याटप्प्याने कर्ज माफ झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या बातमीचा आनंद होणार आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या कर्जमाफीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने जे चोवीस जिल्हे निवडले आहेत त्याच जिल्ह्यात चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. अन्यथा या योजनेचा लाभ कोणत्याही व्यक् शेतकऱ्याला मिळणार नाही. कर्जाची रक्कम दोन लाख किंवा तीन लाख असेल. सरसकट दोन लाख किंवा तीन लाख रुपये कर्ज माफ करण्याचे जाहीर केलेले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आत्महत्या करू नये म्हणून सरकारने ही योजना राबवलेली आहे. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना नव्याने कर्ज घ्यायला सोपे मार्ग होईल व त्यांची आर्थिक स्थिती सुधारता जाईल व त्यांना शेतकरी लागणारी वस्तू, औषधे किंवा आणखी काही त्यांना सोपे होईल म्हणून सरकारने कर्जमाफीचा निर्णय जाहीर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही महत्त्वाचे कागदपत्र व तुमच्या बँकेचे संपर्क साधून ठेवावा. तर शेतकरी मित्रांनो, कर्ज भर कर्जमाफी भरण्याचा अर्ज कसा करायचा बघा. नंबर एक, तुमच्या बँके खात्यात जाऊन तुमच्या खात्याची माहिती घ्या. नंबर दोन, सरकारी वेबसाईटवर माहिती घ्या. नंबर तीन, जर तुम्हाला कर्जमाफी मिळाली नसेल तर तुमच्या जवळच्या तहसीलदार कार्यालयात जाऊन तक्रार नोंदवावी. नंबर चार, एस एम एस किंवा बँकेच्या नोटिफिकेशनवरची वाट बघा. शेतकऱ्यांसाठी आता पुढील टप्पे महत्त्वाचे आहेत, ते नीट लक्ष देऊन ऐकावं बघा.
नंबर एक, एक मार्च मार्च दोन हजार पंचवीस कर्जमाफी योजनेची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने निर्णय हा तुमच्या कल्याणासाठी घेतलेला आहे. त्यामुळे येत्या मार्च महिन्यापासून मा या येत्या मार्च महिन्यापर्यंत तुमचे कर्ज माफ होईल. राज्याचे छत्तीस जिल्ह्यापैकी चोवीस जिल्हे क कर्जमाफीसाठी निवडले आहेत. आता कोणकोणते जिल्हे आहेत ते पुढीलप्रमाणे बघा. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आहे का नाही ते नीट लक्ष देऊन बघा. नंबर एक पुणे जिल्हा, नंबर दोन लातूर जिल्हा, नंबर तीन बुलढाणा जिल्हा, नंबर चार नाशिक जिल्हा, नंबर पाच अहमदनगर जिल्हा, नंबर सहा सोलापूर जिल्हा, नंबर सात सातारा जिल्हा, नंबर आठ बीड जिल्हा, नंबर नऊ अमरावती जिल्हा, नंबर दहा नागपूर जिल्हा, नंबर अकरा परभणी जिल्हा, नंबर बारा नंदुरबार जिल्हा, नंबर तेरा हिंगोली जिल्हा, नंबर चौदा नांदेड जिल्हा, नंबर पंधरा यवतमाळ जिल्हा, नंबर सोळा सिंधुदुर्ग जिल्हा, नंबर सतरा ठाणे जिल्हा, नंबर अठरा जळगाव जिल्हा, नंबर एकोणीस औरंगाबाद जिल्हा, नंबर वीस उस्मानाबाद जिल्हा, नंबर एकवीस रायगड जिल्हा, नंबर बावीस कोल्हापूर जिल्हा, नंबर तेवीस धुळे जिल्हा, नंबर चोवीस चंद्रपूर जिल्हा. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही सांगितलेले या चोवीस जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर तुमचे मार्च महिन्यात कर्ज माफ होऊन जाईल. कर्जमाफीसाठी योग्य ती कागदपत्र व योग्य ते पात्रता ठेवा, तरच तुमचे कर्ज माफ होऊ शकेल, अन्यथा तुमचे कर्ज माफ होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.